नमस्कार मंडळी, आत्तापर्यंत मी माझे पूर्ण व्हिडिओ शॉर्ट आहेत आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये 1 मिनटं फक्त बोलायचं काम पडतं. कधी कधी व्हॉईस टाकते तर कधी छोटंसं सॉन्ग टाकून देते. पण आज झालं आहे असं की म्हटलं व्हिडिओ आपण मोठा बनवूया. 1000 फॉलोवर्स झालेत, पुढे झालेत त्याच्या अजून. तर म्हटलं की आपण बनवूया म्हटलं थोडासा मोठा व्हिडिओ. पण मोठा व्हिडिओ बनवायचा, पण बोलायचं काय एवढ्या मोठ्या व्हिडिओमध्ये? 7 मिनिटाचा व्हिडिओ होतो, 6 मिनिटाचा व्हिडिओ होतो, पण बोलायचं काय इतकं? तर 1 मिनिटात तर मी फास्टमध्ये बोलून टाकते. तर म्हटलं आता बघू, पहिलाच व्हिडिओ आहे आपला मोठा टाकण्याचा, तर आवडतो की नाही आपल्या सबस्क्रायबरला, तर त्यांना जर आवडला तर छानच आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का नाही तुम्ही मला कमेंट करून कळवा आणि तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ पाहत आहात हेही मला सांगा, म्हणजे मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत जातो आहे. पण माझे आत्तापर्यंत खूप सारे सबस्क्रायबर झाले असते, पण रेग्युलरली मध्ये मध्ये अशा अडचणी येत होत्या. घराचं काम चालू होतं, काही लेकरांच्या शिक्षणाचं चालू होतं, मग थोडंसं झालं असा प्रॉब्लेम. तर आता रेग्युलरली व्हिडिओ अपलोड होईल टाईम टू टाईम. त्याबद्दल मी म्हणजे कसं दिलगिरी व्यक्त करते की माझ्याकडून रोज व्हिडिओ अपलोड होत नव्हता, तर पण आता रेग्युलरली अपलोड होणार आहे. तर तुम्ही सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ आवडतात का मला सांगा आणि कुठली रेसिपी मी बनवत जाऊ आणि कुठली तुम्हाला बघायला आवडेल रेसिपी हे तुम्ही मला कमेंट करून कळवा. आणि तर आज मी बनवणार आहे, मुलांचं टिफिन बनवायचा होता, तर पत्तागोबीची भाजी सुकी देणार होते, पण मुलं म्हटले की नाही, सुकी भाजी आता नेलीच होती म्हणे शनिवारी. हाफ डे असला तरी ह्यांना टिफिन द्यावाच लागतो. मी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जे शॉर्ट आहे. तर यांना शनिवारीसुद्धा टिफिन द्यावा लागतो. तर संडेचं काय नाही, संडेचं रिलॅक्स असतं, ट्युशन्स वगैरे असतात पण स्कूल नसतं. तर आज ह्यांना पत्तागोबीची भाजी देणार होते, तर नाही म्हटलं पत्तागोबी नको, तर कोशिंबीर कर. दही आंबट होतं, मग दही आणायला लावलं सरांना. तर त्यांनी दही आणल्यानंतर आंबट दह्यामध्ये ते थोडं मीडियम दही मिक्स केलं. ते मस्त ह्या मुलांना एक थोडीशी आंबटवाली कोशिंबीर बनवून दिली. जास्त आंबटही नाही आणि जास्त फिकी पण नाही. तर सुकी आवडती कुणाला, कुणाला ओली आवडती. तर मला खूप सारं दही आवडतं त्यामध्ये, पण मुलांना टिफिनमध्ये द्यायला दही सांडल वगैरे वाटलं म्हणून थोडंसं दही टाकून दिलं. मुलं आनंदी झाले की बाबा छान काहीतरी. सकाळी सकाळी मी एवढ्या सकाळी देत नाही, म्हणजे माझ्या मुलीची व्हॅन सकाळी 6:30ला येते, 7:20ला शाळा आहे तिची. तर सुरुवातीला हिलाच घेऊन जाते तिथून. तर 6:30ला तिची व्हॅन येते, 6:30ला मला तिचा टिफिन रेडी करावाच लागतो. तर म्हणून तिला आज थोडं छान वाटलं की बाबा मम्माने सलाड करून दिलं मस्त दही वगैरे टाकून, ते तिला फार आवडलेलं. आणि जेव्हा मी हे बघा, मी व्हिडिओ काढत असताना माझी कशी मध्ये मध्ये मुलगी करते इकडे.
तर म्हटलं आज छान तुम्हाला कोशिंबीर बनवून देते. कोशिंबीर बनवली इथे. तर मध्ये साहेबांचं की थोडासा ठेचाही बनव, म्हणजे त्यांना कोशिंबीर नाही आवडत जास्त, आवडते पण जास्त प्रमाणात नाही, अशी पोट भरून खाल्ल्यासारखे. तर मला म्हटले थोडंसं ठेचा कर, ठेचा तरी जरा छान लागेल. भाकरी करायला सांगितली होती, पण मी म्हटलं इतक्या गडबडीत मी भाकरी बनवणार नाही, म्हणजे त्यांच्याही ऑफिसचं टायमिंग लवकर 10चं टायमिंग असतं, तर त्यांचंही आवरायला हवं आणि बाकी दोन्ही मुलांचंही आवरायला हवं. तर म्हणून पटापट कोशिंबीर बनवून बाजूला ठेवली. फक्त तडका मारायचा राहिला होता आणि दही टाकायचं राहिलं होतं, कारण दही टाकलं आणि सपोज मीठ टाकलं तर त्याला पाणी लवकर सुटतं, म्हणून सध्या स्टार्टिंगलाच मीठ टाकत नाही, सगळं शेवटी मीठ टाकून ठेवते. तर इथे कणिक घेतले मळायला, फास्टमध्ये कणिक मळलं, व्हिडिओ स्लोच चालू आहे, म्हणजे मला मोठा व्हिडिओ बनवायचा होता, तर मोठा व्हिडिओ बनवतात कसा हेच मला माहिती नव्हतं. तर माझी पहिलीच वेळ आहे, कुठे चूक झाली किंवा मी असं करायला नको होतं त्याबद्दल सॉरी बरं का, तुम्ही बघून घ्या आणि मला सांगत जा असं की कुठे चुकते वगैरे, वाईट कमेंट नका करू प्लीज. तर मी इथे कणिक मळून घेतलेलं आहे. कणिक मळून घेतलं आणि साईडलाच थोड्याशा मिरच्या भाजायला ठेवल्या. तर मग लगेच असं झालं की सिलेंडर संपला. सिलेंडर संपला की साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही सिलेंडर बदलून द्या. तर कणिक मळून मला बाजूला ठेवावं लागलं. तर तो व्हिडिओ स्किप केला आहे मी, <laughs> कारण साहेब बोलले मला नाही यायचं व्हिडिओमध्ये, तू तुझं कर काय करायचं ते. त्यांनी काही व्हिडिओमध्ये नाही आले. तर माझी मुलगी म्हणत होती मम्मा फेस दाखव ना. मी म्हटलं नको फेस नाही दाखवते. नाही म्हणे दाखव काय नाही होत. मी म्हटलं कुठे ग अवतार सकाळी सकाळी एवढा विस्कटलेला असतो, काही नाही होत म्हणे. जे व्लॉग करायचं म्हटलं तर जसं जे डेली आपण राहतो तेच दाखवायला हवं, तर म्हणून म्हटलं ठीक आहे. तर तिने माझा फेस पण <laughs> व्हिडिओमध्ये सीन केला आहे. तर इथे कणिक मळून घेतलं आहे आणि पोळपाट वगैरे धुवून घेतलं स्वच्छ. मी पूर्ण सलाड कट करून बाजूला ठेवून दिले आणि थोडं दही थंड व्हायला ठेवले. म्हटलं थंडच छान लागते कोशिंबीर. तवा ठेवून दिला. तवा ठेवल्यानंतर छोट्या छोट्या पोळ्या टाकल्या टिफिनसाठी मुलांना. आणि माझं असं असतं की आधी स्वयंपाक झाल्यावर कुठलीही वस्तू घरी बनवली की स्वयंपाक झाल्याबरोबर स्वामी समर्थांना नैवेद्य असतो. पूजा तर साहेबच सकाळी करून घेतात, कारण माझी घाई खूप असते म्हणून तेच पूजा करतात. तर मुलींनी काय केलं, मी पोळ्या टाकून दिल्या, मुलींनी नैवेद्य दाखवून दिला स्वामींना, मग तेच ताट उचलून घेतात आणि साहेब जेवायला बसतात. मग साहेबांसोबत सगळेच जेवायला बसतात. मग मी पटापट पोळ्या टाकते आणि सगळे जेवून घेतात. मग 10 वाजता सगळेजण जिकडे तिकडे चालले जातात, कारण त्यांचं दोघांचं स्कूल, ह्यां साहेबांचं ऑफिस. मग माझं काही नाही, रिलॅक्स कामं चालतात माझी. आणि माझी स्वामी सेवा वगैरे पण सगळे जिकडे तिकडे गेल्यानंतरच असतात. सकाळच्या घाईमध्ये सेवा होत नाही, तर मग मी जसा वेळ मिळेल तशी सेवा करत असते. आता इथे पिल्लूचं मध्ये मध्येच काहीतरी की मला तिला मेथीचे दाणे पाण्यात घालून उकळून घ्यायचं होतं, मेथीच्या दाण्याचं पाणी करायचं होतं, कारण ते केसांना स्प्रे करायचं तिला, केसांच्या रूटला स्प्रे करते तिनं. तर तिचं मध्येच की मला ते स्प्रे करायचं आहे. मी म्हटलं थोडंसं थांब, माझा व्हिडिओ होऊ दे आणि मग कर.
तिचं मध्येच. तर मी इथे ना आपलं सलाड करून ठेवलं होतं ना, त्यामध्ये दही घातलं आणि थोडं कढईमध्ये तेल घातलं, जिरं मोहरी घातली आणि मिरची घालून तडका केला आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतली त्यावरती. मग साहेबांनी ठेचा करायला लावलेला होता ना, तर मग इकडे थोड्याशा मिरच्या भाजल्या, लसूण छिलून दे म्हटलं पिल्लूला, तर पिल्लूनी लसूण छिलून दिला, कोथिंबीर जिरं घालून ठेचा कुटून घेतला. आणि एक साहेबांचं असं असतं की ठेचा मिक्सरला नाही वाटायचा, कुटून घ्यायचा, ते टेस्ट छान लागते. बरं ठीक आहे म्हटलं, कुटून दिला त्यांना फास्टमध्ये. मग पिल्लूला म्हटलं नैवेद्य काढ महाराजांना. मग पिल्लूनी मस्त महाराजांचं ताट घेतलं, कोशिंबीर घेतली, ठेचा घेतला आणि पोळीचा नैवेद्य दाखवला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.